Mau चिडायला.
No, no, no.
Good evening friends, welcome to the new blog. तर विषय असा, आजचा भाजीपाला सर्व संपलेला आहे आणि आपल्याला जायचं आज मार्केटमध्ये भाजीपाला आणायला. सोबत mau पण आहे, माऊची मम्मी पण आहे आणि स्वतः मी पण आहे. माऊने आता पूर्ण क्लिपा काढलेला. माऊची मम्मी आता माऊला खूप ठोकणार आहे, माऊला मारणार आहे. बघा, माऊची मम्मी आली इकडे लगेच. mau चिडायला.
No, no, no.
प्रतीक्षा, आवरलं का ग? माऊला क्लिपा घातल्या का परत?
घातला.
माऊला परत क्लिपा घातल्या माऊने. आता परत जर काढल्या तर माऊला मम्मी खूप ठोकणार.
माऊला नाही यायचं.
बाबा, बुरेचं बुरेचं. हा, चला चला. तर मित्रांनो, जाऊया मार्केटला आपण आणि घेऊया भाजीला, घेऊया भाजीपाला. चला निघूया. मावच्या मम्मी लाईट बंद केला, बिल वाचवण्याचा म्हणून मावची फुल पुरेपूर फायदा घेऊ जाण्यासाठी. पाऊस तर बाहेर दिसत नाही, पण पटकन जाऊन मार्केटला जाऊन या. चला. मंदिर गेम पुढे गेला बंद करतो. भाजीपाला घेऊन आम्ही आलो किराणा घ्यायला. मग मस्त ट्रॉलीमध्ये बसली. mau मस्त इकडे तिकडं बघत होती. तिला खाली जाऊन पूर्ण हे सामान अस्त व्यस्त करायचं होतं, पण तिच्या मम्मीने बरोबर तिला ट्रॉली मी टाकून दिलं. mau, हे mau, mau, कशी अटकून बसते तू? केक घ्या. हा हो.
झाला आणि बाजार पण झाला. माऊची मम्मी आली माऊला घेऊन. हा आपला आहे बाजार. इकडे भाजीपाला. mau ए, केक घे.
पप्पाला आवाज दे.
जमडे किराणा घेऊन वर चालली. काय आली? बॅग घेऊ. आलो, माऊला आल्याला तहान लागली. माऊच्या मम्मी माऊला पाणी पाजते मस्तपैकी. पाणी पिली mau तू? पिली? पप्पाला दे पाणी, पप्पाला दे.
ओ, पाणी घ्या पहिले.
हो, thank you, thank you.
खाली बसून पाणी घ्या.
हो, 100%. माऊची मम्मी मला म्हणे बस, पाणी पिऊन खाली प्या. mau लगेच खाली बसली बघा. mau सुसू केली तू? जा पुसून काढते, पुस.
काढते सो mau.
पुसून घे.
उषा, कपडे घेऊन ये.
माऊने सुसू केलेली. mau खूप हुशार आहे आपली. सुसू गेली मस्त, आता कपडा घ्यायला गेली. कपडा घेईल आणि कशा प्रकारचे पुसून काढते तुम्ही बघू शकता.
इकडं, हा, तिथं पुढे पुढे पुढे. हा, उषा, या पुसून. उषा, अजून अजून खाली आहे उषा. छान.
बोल ना.
हॅलो, काय चालू आहे माऊचं?
mau काय खेळू राहिली mau? फोन नाही मागायचं mau. नाही, फोन नाही भेटणार तुला. फोन नाही भेटणार तुला. नाही देणारच नाही तुला. जा. काय पाबर पिशवीमध्ये? तुला ब्रश आणला, बघितलं का ब्रश? ब्रश आणला तुला नवीन नवीन. ब्रश खेळती. ब्रश बघितला mau म्हणे पप्पा घ्यायचाच, मग घेऊन टाकला ब्रश मस्तिक माऊला. फोडू फोडू, थांब मी, थांब, फोडू ते मी. ब्रश धर, ब्रश करा. ब्रश करी तू. तुला ब्रश करते तो बाब्बा. माऊला चष्मा पण घेतला आपण या माऊला. ब्रश कुठे तुझा? ब्रश कुठे? ब्रश घे. चले मग.
पिझ्झा बनवूया आपण आज.
काय बोलते?
हो.
येतं का बनवत तुला?
हो, मग येतं ना.
खरं का?
खरंच.
म्हणजे तुझ्या हातचा पिझ्झा आम्हाला खायला भेटणार बाबा.
मग काय.
बरं बरं, कडे का?
छान, मला आवडेल खायला. माझ्यासाठी फक्त तो?
हो, स्पेशल.
ठीक आहे, ठीक आहे.
तुमच्यासाठी.
Thank you, thank you. mau, तू काय करते बाप्पा? काय करती? काय करती? काय करते सांग ना. हॅलो कर सर्वांना. तिथं आहे का? दे दे. ठीक आहे, चालेल. लावू टीव्ही? चालेल. मला विचारलं, मला रिमोट सापडत नव्हतं, मला माहिती आहे कुठे. मला लगेच पटकन मला काढून दिला. लय हुशार आहे आमचे भाऊ. बसा.
नाही अजून.
किती वेळ लागेल?
बाकी थोडा वेळ लागेल अजून.
अच्छा.
रेडी झाले की मी सांगते.
ठीक आहे, चालेल. आपण काल टाकलेला ब्लॉग आपण चेक करतोय.
आपल्याला दूर जायचं.
mau पण आहे बघायला, बघू शकतो.
बोलीस तुला
मामाच्या घरी जायचं माऊला.
माऊचा एक शब्द. माऊला जस्ट आपण नवीन ब्रश घेतला, त्या ब्रशवर चष्मा घेतला.
पुष्पराज.
mau खुश एकदम बघण्यासाठी.
mau इकडे बघ. पुष्पा पुष्पा पुष्पराज. तू पुष्पराज नाहीये का? हा, अगं वेडी, पाडतेस का गा? असं लावायचं असतं तो, पाडायचं नसतं ग. अरे वा.
बस, इकडे ब्लॉग बघायचं काम चालू आहे आमचा. चेक करतोय कालचा ब्लॉग व्यवस्थित आहे का नाही. इकडे माऊचा चष्मा घालायचा. माऊची मम्मी इकडे बघू शकता. माऊची मम्मी, माऊच्या मम्मीने उलटा चष्मा घातलेला आहे पूर्णपणे.
सॉरी सॉरी सॉरी, तुम्हाला बसत नाहीये, तो छोटा आहे ना. बस बस बस. पुष्पाराज, मुश्किल ही नहीं नामुमकिन है mau.
मग इकडे काय ग?
गार्गी आणि गार्गीच्या पप्पासाठी एक सरप्राईज माझ्याकडे. बघायचं का तुम्हाला? गार्गीला माहिती पहिल्यापासून.
काय? काय? वाव, पिझ्झा रेडी झाला आपला.
पिझ्झा.
गाईस, तुम्ही बघू शकता, पिझ्झा आपला रेडी झाले आणि आपण आता टेस्ट करूया कसा लागतो पिझ्झा. mau पण आहे सोबत. चला, आपण टेस्ट करूया. टेस्ट करूया. घे. ते टाक ना, चटणी टाक ना. वाव,
कसं आहे?
अप्रतिम पिझ्झा केला आहे मावशी मम्मी आज.
दाखवा ना.
छान.
पिझ्झा.
होममेड पिझ्झा आहे, तुम्ही बघू शकता. mau पण आहे सोबत, मावशी मम्मी पण आहे. जास्त कमेंट जर आलं तर आम्ही पिझ्झा कसा बनवतो हे पण आम्ही तुम्हाला दाखवू, एका दिवशी दाखवूया. वाव, छान छान. टेस्ट करूया. चटणीचा काही इफेक्ट पडतो नाही बघा आपण. वाव, एक नंबर. mau पण खाती.
जा.
जा.
माऊला आवडलेलं नाही, जा.
माऊला आवडलं, पण नवीन आहे ना, नवीन आहे माऊसाठी ते म्हणून. है ना mau खाते.
ठीक आहे, चालेल. चला, आम्ही पिझ्झा खातो आता. गाईज, तुम्ही पण या पिझ्झा खायला. चला गाईज, फायनली आपली व्हेज बिर्याणी आणि श्रीखंड रेडी आहे जेवण करण्यासाठी. तुम्ही पण या जेवण करण्यासाठी आणि भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आमचा राम राम.